जे पाहत आहात ते त्रिकोणी पद्धतीने लागवड केलेली आहे. 2-3 रोपातील जे अंतर आहे ते 1.5 बाय 1.5 बाय 1.5 या पद्धतीने आहे आणि ह्या दोन त्रिकोणांमधलं जे अंतर आहे ते 5 फूट आहे आणि दोन रोपांच्या लाईनमधील जे अंतर आहे ते 9 फूट ठेवलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने त्यांनी 3000 रोपांचं नियोजन एकरी केलेलं आहे. खूप छान पद्धतीने घडही निघलेले आहेत. तुम्ही घड पाहू शकता. साधारणपणे 35 किलोची रास त्यांना मिळत आहे. 3000 घडांपासून त्यांना साधारणपणे 105 टनांची अपेक्षा आहे. म्हणजे एकरी 100 टनाच्या वरती 100% जाईल असा त्यांना विश्वास आहे. आणि घडांमध्ये तुम्ही पाहू शकता साधारणपणे त्यांनी 13-14 आता फण्या ठेवलेल्या आहेत आणि खूप छान पद्धतीने त्यांचं नियोजन चालू आहे. झाडांचे बुंदेही पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने खालीपासून ते वरतीपर्यंत खूप छान पद्धतीने त्यांनी बाग डेव्हलप केलेले आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं कष्टही तितकंच महत्त्वाचं आहे. खूप छान पद्धतीने असं बनकर काकांचं नियोजन आहे. पंधरेमध्ये ही बाग आहे. धन्यवाद.